ही घटना आहे गुजरात राज्यातील. गुजरात राज्यामध्ये सकाळी साडेसात वाजता या ठिकाणी पूल मधूनच तुटला आणि पटापटा वाहनं सगळे नदीत बुडाली. गुजरातमधील वडोदरा आणि आनंदला जोडणारा एक पूल आज सकाळी कोसळला, ज्यामुळे अनेक वाहने महिसागर नदीत गेली. पदरा तालुक्यातील मुजपूरजवळील गंभीरा पुलावर ही घटना घडली. कोसळण्याच्या वेळी ट्रक आणि व्हॅनसह अनेक वाहने पुलावर होती. प्राथमिक अहवालानुसार या ठिकाणी नऊ जणांचा मृत्यू झाला असल्याचं सांगण्यात आलं आहे आणि बचाव कार्य सुरू आहे. आता नेमकं काय झालं तर? सौराष्ट्र, मध्य आणि दक्षिण गुजरातला जोडणारा महत्त्वाचा दुवा असलेल्या गंभीरा पुलावर ही दुर्घटना घडली. वेळ सकाळी साडेसातच्या सुमारास पूल कोसळला. या पुलावरती दोन ट्रक आणि दोन व्हॅनसह किमान चार वाहने नदीत पडली आणि एक ट्रक वरती अडकला. या ठिकाणी एन डी आर एफ आणि एस डी आर एफच्या टीम घटनास्थळी आहेत. आता बचाव कार्य सुरू आहे. कोसळण्याचं कारण सध्या आता तपासात आहे. तर गुजरातमधील वडोदरा येथे पूल कोसळून चार वाहने नदीत पडली. या अपघातात सहा जणांना वाचवण्यात यश आलं आहे. सकाळी गुजरातमधील वडोदरा जिल्ह्यात पुलाचा काही भाग कोसळल्याने किमान चार वाहने नदीत पडली. या अपघातात आतापर्यंत नऊ जणांचा मृत्यू झालेला आहे, तर अनेक लोकांना वाचवण्यात आले आहे आणि बचाव कार्यसुद्धा सुरू आहे. नऊ जणांचे मृतदेह बाहेर काढण्यात आले आहे आणि सहा जणांना वाचवण्यात आले आहे. एक उच्चस्तरीय समिती या ठिकाणी पाठवण्यात आलेली आहे. लवकरात लवकर अहवालसुद्धा मागवलेला आहे. मुख्यमंत्र्यांनी रस्ते आणि बांधकाम विभागाच्या पथकाला आणि इतर पथकांना तिथे जाऊन ठोस पावले उचलण्याचे निर्देश देण्यात आलेले आहे. पूल कोसळला तेव्हा एक ट्रक, एक व्हॅन आणि एक कार पूल ओलांडत होते, ज्यामुळे सर्व वाहने खाली असलेल्या नदीत पडली. पूल कोसळल्यानंतर लगेचच स्थानिकांनी घटनास्थळी धाव घेतली आणि आपत्कालीन सेवांना माहिती दिली. अग्निशामक दलाच्या अधिकाऱ्यांनी सांगितले की, पोलीस आणि आपत्ती प्रतिसाद पथके घटनास्थळी दाखल झाले आहे. ढिगाऱ्याखाली अडकलेल्या लोकांना बाहेर काढण्यासाठी बचावकार्य सध्या सुरू आहे. आता हा पूल नेमकं प्रशासनाच्या हलगर्जीमुळे तुटला का कॉन्ट्रॅक्टरच्या हलगर्जीपणे, तुम्हीच कमेंट बॉक्समध्ये सांगा.